मोबाईल जरा. नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण एस टी डेपो मधील जे अ, चालक वाहक आहेत, यांच्या ज्या काही संघटना आहेत, यांच्यासाठी जी कार्यरत असलेले State Transport Corporation Employees Phaltan Depot Cooperative Credit Society Phaltan आगार यांच्या कर्मचाऱ्यांची जी अ, संस्था आहे, यांची पंचवार्षिक निवडणूक या ठिकाणी आता चालू आहे. जोरदार संघर्ष सुरू आहे आणि तिरंगी सामना या ठिकाणी मोठ्या चुरशीने या ठिकाणी होत आहे. गत पंचवार्षिक वेळेस या ठिकाणी दुरंगी सामना झालता. यामध्ये तुळजाभवानी पॅनेल आणि श्रीराम पॅनल यांच्यामध्ये जोरदार संघर्ष झाला होता. यामध्ये तुळजाभवानी पॅनलने या ठिकाणी विजय मिळवला होता. या पंचवार्षिकची निवडणूक मात्र तिरंगी सामना या ठिकाणी संपन्न होत आहे आणि प्रामुख्याने तुळजाभवानी पॅनेल असेल, श्रीराम पॅनल असेल, त्याचबरोबर फलटण फलटण परिवर्तन अ, सोसायटी पॅनल असेल, यांच्यामध्ये जोरदार संघर्ष अ, या ठिकाणी संपन्न होत आहे.
परिवर्तन
या ठिकाणी दोन पॅनलचे तेरा तेरा उमेदवार, त्याचबरोबर फलटण परिवर्तन पॅनलचे नऊ उमेदवार, अ, अ, नऊ उमेदवार, अ, दोन पॅनलचे पंधरा पंधरा उमेदवार आणि फलटण परिवर्तन पॅनलचे नऊ उमेदवार, असे तब्बल एकोणचाळीस उमेदवारांमध्ये ही निवडणूक अतिशय चुरशीची या ठिकाणी होत आहे. एकूण एकशे बावीस मतदान असून एकोणचाळीस उमेदवार आपले भवितव्य या ठिकाणी रिंगणात अ, आजमावत आहेत. टोटल एकशे बावीस मतदानामधून या ठिकाणी पंधरा उमेदवार विजयी होणार आहेत. दिनांक सोळा मार्च रोजी सकाळी या ठिकाणी अ, मतदान संपन्न होणार आहे. आठ ते चार वाजेपर्यंत हे मतदान या ठिकाणी होणार आहे आणि अ, सायंकाळी चार वाजल्यानंतर मतमोजणी या ठिकाणी संपन्न होणार आहे. अतिशय चुरस निर्माण झालेली असून आता प्रत्येक उमेदवार आपल्या मतदारांच्या गाठी भेटी घेत आहेत, त्यांना चुचकारण्याचा प्रयत्न करत आहेत, चहा पाणी अ, जेवण करत आहेत, त्यांनी आपल्याला मतदान देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नशील आहेत. या ठिकाणी तीनही पॅनलचे उमेदवार आहेत, त्याचबरोबर नेते आहेत, अ, त्याचबरोबर मतदार आहेत. आपण त्यांच्याकडून या ठिकाणी कशा प्रकारे अ, या निवडणुकीची मोर्चे बांधणी सुरू आहे, कारण आता जेमतेम पाच दिवस या ठिकाणी उरले आहेत आणि दिनांक सोळा मार्च रोजी मतदान अ, संपन्न होणार आहेत. या ठिकाणी काही पॅनल प्रमुख आहेत, मतदार आहेत, अ, उमेदवार आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा, तुमच्या पॅनलचं नाव.
महेंद्र बबन नाळे.
अ, पॅनलचं नाव सांगा तुमच्या.
तुळजाभवानी पॅनलमधून मी उभा आहे.
अ, तुम्ही स्वतः उमेदवार आहात.
हा, स्वतः उमेदवार आहे.
अ, कशा प्रकारे या ठिकाणी अ, मोर्चे बांधणी सुरू आहे, अ, प्रचार सुरू आहे?
नाही, प्रचार चांगल्या तऱ्हेनं चाललेला आहे आणि आमच्या तुळजाभवानी पॅनलचं गेल्या वर्षीपासून पंचवार्षिकप्रमाणे चांगली लोकांना कर्ज योजना देत आहे.
गेल्या पंचवार्षिकला तुम्ही अ, या ठिकाणी उभा होता?
नाही, नव्हतं.
अ, तुम्ही पॅनलचे सभासद होता.
हा,
गेल्या पंचवार्षिकला किती जागा मिळाल्या तुळजापूर पॅनलने?
नाही, पॅनल टू पॅनल दिवस
सर्व जागा या ठिकाणी तुम्ही विजय झाला होता.
विजय झाला होता.
अ, काय सांगा तुमच्या एक थोडक्यात काय आश्वासन सांगाल अ, तुमच्या सभासदांसाठी?
लोकांच्या तळागाळापर्यंत पोहोचलेल्या कर्मचाऱ्यांना चांगली सुविधा देणे आणि संस्था चांगल्या तऱ्हेनं आजपर्यंत चाललेलीच आहे, कुणी नर्वस नाहीच आहे, नाराज नाहीच आहे आणि इथून पुढे सुद्धा चांगल्या तऱ्हेनं आम्ही स- सेवा करण्याची संधी द्यावी.
अ, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. अ, पुढे कोण बोलतोय? अ, या ठिकाणी तुमच्या पॅनलचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
आमचं माझं नाव अमोल पोद्दार. अं, आमच्या पॅनलचं नाव आहे परिवर्तन पॅनल. आमच्या पॅनलचे नऊ सदस्य उमेदवार उभे आहेत आणि अं, संस्थेला अं, संस्थेला मोठ्या प्रमाणात विकास करून, संस्थेचा विकास करून, संस्था सभासद वाढवून अं, वेगवेगळ्या योजना कार्यान्वित करण्यासाठी अजेंडा घेऊन आम्ही या निवडणुकीत उतरलो आहोत.
अ, धन्यवाद या ठिकाणी आमच्याशी बोलल्याबद्दल. अ, अ, तुमचं नाव सांगा, तुमच्या पॅनलचं नाव सांगा.
सुनील गणपत बोंद्रे.
पॅनलचं नाव सांगा.
तुळजा तुळजाभवानी पॅनल.
अ, तुळजाभवानी पॅनलचं आहे. अ, काय सांगाल, या ठिकाणी निवडणूक संपन्न होत आहे सोळा तारखेला, कशा प्रकारे प्रचार चालू आहे?
काय नाही, सभासदांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न चालू आहे आणि गेल्या प पाच वर्षात सभासदांच्या क- सभा सभासदांच्या पसंतीस उतरलेला हा तुळजाभवानी पॅनल आहे. गेल्या पाच वर्षात संस्थेची भरभराट आणि सभासदांचा विकास हा एकच ध्यास घेतलेला आहे आणि इथून पुढेही असंच काम केलं जाईल. सभासदांनी सेवा करण्याची संधी द्यावी.
अ, निश्चितच सोळा तारखेला ही मत निवडणूक होत आहे. एकशे बावीस सभासद आहे आणि एकोणचाळीस उमेदवार तीन पॅनलच्या माध्यमातून रिंगणात आहेत. यामध्ये तुळजाभवानी पॅनलचे पंधरा उमेदवार, त्याचबरोबर श्रीराम पॅनलचे पंधरा उमेदवार आणि फलटण अ, परिवर्तन विकास आघाडीचे नऊ उमेदवार असे एकोणचाळीस उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत. आणि सत्ताधारी तुळजाभवानी पॅनलच्या समोर या ठिकाणी श्रीराम पॅनल असेल, त्याचबरोबर फलटण परिवर्तन पॅनल असेल, यांनी तगडा आव्हान या ठिकाणी उभा केलेला आहे. सोळा तारखेला या ठिकाणी मतमोजणी होणार आहे आणि चार वाजल्यानंतर या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. या निवडणुकीवरती आपण आपण लक्ष ठेवून राहणारच आहोत. अ, तुर्तास आपण या ठिकाणी थांबणार आहोत. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण एस टी स्टँड, फलटण.